परदेशात दुबईमध्ये प्रथमच प्रशांत महाराज मोरे देहूकर यांची कीर्तन सेवा मोठ्या उत्साहात हरिनाम भक्तिमय वातावरणात झाली. या प्रसंगी श्री संत तुकोबारायांची मूर्ती, श्री संत तुकाराम महाराज गाथा, गुरुवर्य हरिभक्तपरायण संभाजी महाराज मोरे लिखित श्री संत तुकोबारायांचे वैभवी चरित्र आकाशा एवढा हे दुबईकरांना यावेळी सप्रेम भेट देण्यात आले. या प्रसंगी प्रशांत महाराज मोरे यांनी युएई मध्ये श्री विठ्ठल रखुमाई जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीची आणि श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा संकल्प करण्यात आला. तसेच हिंदू धर्म आणि भागवत धर्मामध्ये परदेशात युएई मध्ये प्रसार करण्याचे कार्य त्यांनी हाती घेतलंय. संत तुकाराम महाराज गाथा, गीता, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी, श्रीमद भागवत ग्रंथ या ग्रंथांच्या माध्यमातून हिंदू धर्म आणि भागवत धर्म प्रचार करण्याचे आणि प्रसार करण्याचे त्यांचे भविष्यात नियोजन असल्याचे प्रशांत महाराज मोरे यांनी सांगितले.